सर्वांनी यावेळी राजपूर्ण सगळ्यांनी साथ द्यावी पूर्ण टीम चांगल्या मतानी निवडून यावी हीच गावपर्यंत आहे मिशनचं पण काम सुरू झालेलं आहे जेवढी सगळी गावं आतापर्यंत वीस वर्षात पंचवीस वर्षात गावात काम न झालेली सगळी राजभूमी कंप्लीट केलेली आहे پر پن سر کو جڑا ہے پر سر پر کوئی مطلب کو بتا رہا ہے پر معلوم بول کو پر سر یہ بول رہا ہے میں سے اٹ وند رہا ہے پر پر مطلب کو کو کا مطلب ہے جو ہننا سین

पाणीदार आमदार राजभाऊ राऊत यांचा आगमन आपल्या शेंदी या गावात आलेला आहे आपल्या माहितीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना बहु बहुमूल्य मतदार आपल्याला धाराशिव मतदारसंघातून आपल्याला निवडून द्यायचं आहे त्यासाठी राजभाऊच्या पाठीशी आपण सर्व मतदारांनी राजभाऊची ताकद काय आहे हे सांग विधानसभा मतदारसंघातून आपल्या वार्षी मतदारसंघाला निवड भेटावा एवढीच आपण जर बहुसंख्यानं आमदारांच्या पाठीशी राहिलं तर राजभवनची ताकद वरच्या लेवलला थोडा वाढायला मदत होईल आणि भविष्यात आपल्याला बारशी तालुक्याला राजभव राजभवच्या वतीने कॅबिनेट मंत्रीपद भेटेल एवढीच अपेक्षा करून मी माझे दोन शब्द संपवतो

बातमीचा की बाबा आम्ही दोन हजार एकवीस साली ग्रामपंचायत ज्यावेळी निवडून आणतो आता आमच्या सम्र बॉडी आम्ही सर्वजण म्हणून उमराज्या मोठ्या पीठाने घेतो आम्ही आप बाबा आपल्याला गावात एकजूट निवडून दिलेलं आहे आपण खासदारांनी जाऊ शकतो आम्ही दोन हजार एकवीस साली उमराजेकडे गेलो असता आम्हाला ले फक्त लेटरवर जाणार दिलं सोळा लाख रुपये दिलं पेपर वाईज झाली प्रत्यक्षात उमराजे यांचा निधी एक रुपयाही गावाला आलेला नाही आमच्या सतरा हजार रुपये आमच्या गाडीला पैसे केले तिथे कमीत कमी आमच्या गाडीचे डिझेलचे पैसे जर निघले असते तर आम्हाला समाधान झालं असतं परंतु अकरा हजार निधी एक रुपये आले होते आपल्या गावात पूर्ण निधी राजभवत आहे आता गाव तळावर आपण सगळे बघता आणि गावातील ग्रामपंचायत सिंधे व राजभवन ग्रुप ह्या दोन्ही ॲडला ग्रुपला दोन्ही राज राजभव ॲड आहे आणि प्रत्येक आपण बातमी टाकली राजभव स्वतः बघतात एवढं सांगतो माझ्या दोन सगळी सांगतो नाही नाही <coughs> आज या ठिकाणी उपस्थित भाईसिंद्रीतील सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बांधवानो माझ्यावर आलेले सर्व पदाधिकारी आज सर्वच नाव घेत नाही सर्व सन्माननीय जनता जनार्दन सर्व शेतकरी बांधव आज या ठिकाणी मित्रांनो आपल्या बार्शी तालुक्याच्या इतर आयकुशीवर आपल्या बार्शी तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि खास करून संपूर्ण देशाची ही निवडणूक असताना आपलं आदरणीय नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जातोय अर्चनाताई पाटील या आपल्या माहितीच्या उमेदवार आहेत मित्रांनो आणि ही निवडणूक एकतर देशाच्या बाबतीमध्ये दे, आणि दुसरा मुद्दा तालुक्याच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्वाची का महत्वाचे हो की आज या ठिकाणी देशाच्या सगळ्या सीमा सुरक्षित करणं देशाची अर्थव्यवस्था देशाच्या साधने रस्ते असतील मुद्दे मोठे मोठे असतील गोरगरिबांना अन्नधान्याचे विषय असतील शेतकऱ्यांना योग्य मदत असेल नवीन उद्योग उभा करणं दुसऱ्याच्या तोंडाकड बघून आपला जुनी लोक या ठिकाणी सत्ताधारी काम करत होती परंतु आज स्वतःच्या पायावरती उभं राहून आज आपण या ठिकाणी मित्रांना माहीत दुसऱ्याकडे बघायचं पण आज आपण एक्सपोर्ट करायला लागलो आपलं शस्त्र एवढं म्हणजे एक महाशक्ती म्हणून आपल्याकडं कर पाहत्यात कारण हे मानानं होत नाही मित्रांनो कोणीतरी त्याच्या मागे फार मोठ त्याग करत असत योगदान देत असत त्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी मला त्या पंतप्रधानाबद्दल मी भारतीय जनता पार्टीत काम करतो म्हणून नाही तर एक या देशाचा नागरिक म्हणून त्या व्यक्तीबद्दल मला फार मोठा गर्व आहे मित्रांनो कारण तो माणूस कधीच शांत बसला नाही कधी आजारी नाही कधी सुट्टी नाही कधी काहीच नाही तुम्ही या ठिकाणी बघा आणि एवढं दैवशक्ती त्यांच्या पाठीशी आहे हे आपण सगळेजण जाणतोय याज ते ते आज एवढं सुद्धा राम मंदिराचा विषय असेल तीनशे सत्तरचा विषय असेल किंवा अन्य सगळ्या सर्व स्तरावरती कुठलाही जे जे देशाचे मुद्दे होते ते त्यांनी अत्यंत प्रभावीपणे हाताळले त्याच पद्धतीनं आज त्यांच्या शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले अजितदादा उपमुख्यमंत्री झाले मित्रांनो मला आठवतं याच आपल्या मारुतीच्या मंदिर मध्ये एक तर मी माझे आमदार होतो उद्या काय होणार आहे माहीत नव्हतं परंतु आज शनिवार आहे मारुतीचा वार आहे आणि त्या ठिकाणी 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 त्या एक मला साक्षात्कार झाला बघा कसं असतं योग भगवंताच्या देवळात गेल्यानंतर मी देवाच्या पुढे डोकं ठेव ठेवतो रोज देवाला रोज तालुक्याच्या बाबतीमध्ये मागणी करतो आताच माझ्या जेव्हा सांगितलं की भाऊला कॅबिनेट मी तुम्हाला खरं सांगतो मला पहिल्यांदा तुम्हाला हिरवगार बागायत करू द्या मला ती कॅबिनेट माझ्या शेतकऱ्या शेतकरी बंगल्यात जायला पाहिला त्याच्या दारात बुलेट असावी त्याच्या दारात फोर व्हीलर असावी त्याच एकदम उत्पन्न दांडगर हवं त्याच्या बंगल्याच्या कडने हिरवाकार ऊस असावा आंब्याची बाग असावी द्राक्षीची बाग असावी माळवं टाळव काय असायचं असावं एवढं जरी झालं तर मी कॅबिनेटचा कॅबिनेट झालो मी कधी नाही बोलणार मला काय सारखं म्हणत असत राजभ तुम्ही ही जबाबदारी पण मी चालू सोडणार नाही सोडतच नाही कारण फार मोठं काम करायचं मित्रांनो मी मग सांगितले की शनिवारचा वाऱ्याच त्या मारुती रायन त्यावेळेस माझ्या डोक्यात घातलं प्रचार प्रचारमध्ये मला आपलं शेतकरी बांधवतो होतो जर म्हणल्या काय झालं पाण्याचं सगळेच खोटं पॉझिटिव्ह थांबवतात बरोबर आहे कारण एकोणीसशे शहाण्णव ची योजना होती सगळ्यांनी आले बंडला मारून पण मला पण मी जिद्दी आहे मला पण माझी मला माहित होत तुम्हाला आमदार करणार तर आमदार की लावणार हे मला पण माहीत होत आणि शेवट्या आपण जर एक इच्छाशक्ती टीवली द्यावा पुढे मागणी केली देवा माझं हे कर शंभर टक्के त्यामध्ये सत्य होत असते आणि त्यामुळं सरकार आलं आणि बार्शी तालुक्याचा काळ बदल ला आज सातशे कोटीला डायरेक्ट दोघच मंत्री होते फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब त्याला नुसतं त्यांचं मंत्रिमंडळ व्हायचं होतं तर मी मंजुरी घेऊन रिकामा टेंडर काढले काम चालू कटाखट परत सगळे बंधारे पण आपण आणखीन काय बंधारे लागले मला सांगा त्याची काय अडचण नाही गावामध्ये रस्ते असतील एकदम मी ग्रुपला जॉईन आहे सगळं मी बघत असतोय गावामध्ये तुमच्या ग्रुपला आहे सगळ्या गावातल्या गावामध्ये काय चाललंय कसं काम चाललंय सगळं बघत असतो आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम झाले फार मोठा आनंद वाटतोय आणखीनी काय आता पालखी मार्ग आपला किती दिवसाची मागणी होती ही पूर्ण केली गावातले भुहेरी गटरी असतील पाईपलाईनचा विषय आहे सगळं मित्रन पंचवीस पंधरा निधी दिलाय दलित वस्तीत दिलाय जनसुविधा दिलाय तुम्ही मागितलंय मी काय नाही म्हणलं आणि भविष्यात सुद्धा मी सुद्धा आता मला गाडी घेत येतात म्हणलं मला जर अन्ना लय वाट लागला आता सगळीच म्हणते की हिंदू विकास केला मला पण खरं बरोबरून येणार जवळपास अडीच हजार कोटीहून अधिक निधी आपण बारशीला आणलेला आहे मित्रांनो आणि हे काय शक्य झालं नरेंद्र मोदी साहेब तिथं पंतप्रधान एकनाथ साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले तात आहेत आणि साहेबांनी त्यावेळेस आले शक्त तिला आठवतेसारखे कार्यकर्ते सामान्य कार्यकर्ते राजाभाऊ राऊत म्हणले मला बेरक्षक महाराष्ट्रात कुठंच असं बोलले नाही फक्त आणि मी खरं सांगतो एवढं कॅबिनेट मंत्र्याचे सुद्धा मतदारसंघात नाही तुम्ही कुठ का सगळे बघा तुम्ही कुठं पैसे आणि सगळ्यात खास करून मातू तुला मी आवडून सांगतो जी तळमळ असती माझी पण तळमळ तू बघितली मी शेतकऱ्याचा विषय असला की मी कधी गवस नाही माझं काय अंगात मुंगे शिरतेत माझी मला पण माहित नाही कारण कुठला पण विषय येऊ दे पाण्याचा राहू दे कुठला पण राहू दे आज या ठिकाणी आज या ठिकाणी तुम्ही सांगा मित्रांनो बायागडी या दे, दे। दोन हजार एकोणीस पासून दुष्काळ फळबागांचं अनुदान पीक विमा अतिवृष्टी आणि सततचा पाऊस ज्या पद्धतीनं नाना निंबाळकरांनी रोजगार हमीचा कायदा लागू झाला आठ आठ जण होतात ते झाले आपले वायराचे रोजगार हमीचा कायदा त्यावेळेस लागू झाला आणि तो दुसरी स्वीकारणार तसा पहिलं पासष्ट मिलीचा पाऊस पडला तरच नुकसान मिळत परंतु सततचा पावसाचा शब्द हा बारशीत न सुरू झाला आणि पत्र दिलं आपल्या बारशीला तर शंभर कोटी मिळाले बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती एका पत्रावर मिळाले आणि सततचा पाऊस म्हणून या ठिकाणी आपल्याला अनुदान नुकसानीच मिळालं आणि चारशे बावीस कोटी जवळपास आपल्या बार्शीमध्ये मध्ये चारशे बावीस कोटी रुपयाचा आप निधी आपण आज शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाचा निधी तुम्ही सगळेजण बघा सगळ्यात जास्त निधी बारशीला आणि अशा रीतीनं नुकसान झालं तरी पाठीची सरकार आहे काम करण्याच्या बाबतीमध्ये सरकार आहे आता थोड एक मुद्दा आहे सगळ्यांच्या मनान मराठा आरक्षण बरोबर आहे बरोबर आहे मित्रांनो एक खुली चर्चा करा मी पण मराठा महासंघाचा अध्यादेश होतो फोटो बघितल्यास त्या सोळाव्या वर्षी शाखा उद्घाटन केलेली आलाय का पण मी काय बोलत नाही देतो आणि एक्क्याऐंशी झाली पहिली शिवजयंती राऊत चळवळी झाली बहात्तरला ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली त्यावेळेस तर कुठं शिवजयंती बार्शीत नसायची मराठा महासंघाचा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी वयाच्या सोळा वर्षी मराठा महासंघाच्या शाखा सगळ्या काढल्या बार्शीत काढल्या मंगळवेड्याला आम्ही जायचो सोलापूरला जायचो सगळीकडे कर काम करा आरक्षणाच्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही भांडत होतो सगळ्या मोर्चाला मी अण्णासाहेब पाटील त्यावेळेस होते ब्याऐंशी साली वारले त्याच्यानंतर शिसकांत पवार अध्यक्ष झाले सगळ्या चळवळीत मी सातत्यान होत ज्यावेळेस मित्रांनो एक विचार करा अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं की आरक्षण जर नाही मिळालं तर मी मायाची वास्तू तर करून घे अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली काय काय प्रयत्न निष्पन्न झालं मला सांग कुणी त्यांचं बाजू घेतली का परंतु आज जना पाटला मला सुद्धा मला वाटतं त्यांचं सुद्धा फुट तुम्हाला वाटत असं राजीभाऊ काय प्रयत्न करत नव्हता आमदार होते मी सुद्धा जाऊन भेटलो त्यांना आणि कुणी पाठवलं तुम्हाला फडोरी साहेबांनी पाठवलं तर राहू राजीभाऊ जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा का। काय जर असेल तर आपण बैठकीत मधनं सगळे मार्ग काढू आणि असं नाही की मी कधी गप्ची वसरू नाही त्यांचे सुद्धा फुटू तुम्ही बघा मी उग परिस्थिती जाजू नाही नसतो कारण आता तुम्ही फोनचं तर नवीनच ऐकलं मला आश्चर्यच वाटत आता तू सांगितलं मला तीन रुपये एवढे फिरवलं आणि सगळ्या गावातल्या पोरांना तसं नादी लावले ती नुसतं नादी लावायच आणि या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न केले जरंगे पाटील सुद्धा उपोषणला बसले मला सत्सद विरोध मोदीला समोरून काही एक सांगायचं की चाळीस वर्ष झालं तुम्ही पण राजकारण बघताय सगळी साहेब सगळे पोर कधीतरी आपल्याला सरकारनं दाखले हुडकून दिले का मला सांग आज कुणबी हे प्रमाणपत्र शासनाच्या निगडीत आहे त्याच्यामध्ये मराठा समाज कुणबी मध्ये आहे बहुसंख्येनं हे कुणाला माहित होतं का की शिंदे साहेबांनी फडोवीसांनी आजीदादांनी दादानी हुडकून काढले आणि तुम्हाला मी जबाबदारी सांगतो त्या सरकारनं ती हुडकून काढल्यानंतर सगळ्या कलेक्टरला आदेश दिले सगळे दप्तर तपासले आपले सुद्धा हजार दाखले मिळायला लागले आता कोण राहील त्याला दहा टक्के आरक्षण काय म्हणतात ही घटना बदलणार आहेत मोदी साहेब बरोबर आहे एका बाजूला म्हणतात ते सगळे सोयऱ्याचा एका मिनिटात निर्णय घ्या देश कशाच्या जेवावर चालतो घटनेच्या जेवावर चालतो कशा आणि मग सहा लाख हरकत आल्यावर त्याच्यावर काही हिंग वगैरे होणार आहे का नाही आहे का नाही का डायरेक्ट निर्णय घेतला की कोर्टात स्टे मिळवून घ्यायचा थोडं काहीतरी सबोरीने घ्या काय होते मराठा समाजातली तरुण पिढी जरा बडक आहे थोडं काय झालं की लगेच कारण ती छत्रपती शिवरायांचं ती माउळ लगेच सळसळ सळसळ मला पण कळत आहे मी पण तर गटीपाना केलाय ना परंतु तो काही गोष्टीमध्ये थोडं महाराज कधी आक्रमक व्हायचे कधी शांत राहायचे कधी डोक्यानं विचार करून काही निर्णय घ्यायचे तशा पद्धतीनं त्या पद्धतीनं सगळ्यांनी या ठिकाणी अत्यंत आणि सगळ्यात महत्वाची भूमिका आपण तो म्हणून आज आपल्या महाराजांनी मला सांगा सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं का नाही आज उदाहरणार्थ एक उदाहरण देतो ज्या ज्या ठिकाणी राजघराण्याशी शिवाजी महाराजांच्या घराण्याशी निगडीत विषय येतो आता उदाहरणार्थ महाराजांचे नातेवाईक निंबाळकर निंबाळकर घ्या पाणगावची देशमुख घ्या इथं रामशी समाजाचं वास्तव्य जास्त आहे का नाही मग आता ह्यांना सुद्धा म्हणजे रामशी समाज बांधवांना सांभाळलं सगळ्या कोळी समाजाला सांभाळून घ्यायचे महाराज दलित समाजामध्ये प्रभाव होता महाराजांचा आगरी असेल सगळे होते का नव्हते मग आपली भूमिका थोरल्या भावाचे मित्र आपण सगळ्याला समोर घ्यायची आपली संख्या जास्त आहे आणि आपणच जर हे करायला लागलो तर मग महाराजांनी आपल्याला काय शिकवलं आपल्याला न्याय हक्कासाठी मराठी जरूर भांडायचं काय ओबीसीचं असेल ते भांडते दलित भांडते मुस्लिम भांडते ज्याची त्याला भांडू देणार शेवटी ही लोकशाहीच्या चौकटीत बसणारा देश आहे आणि ह्याच्यामुळे आपण कुठेही असं राजकारण न मिळवून देता काय झालं याच्यामध्ये न तीर मारायला लागले रे जे काम करते ना त्याला सुद्धा वाईट वाटायला लागले की ना मी एवढं दिवस काम करतोय ना असं जर कुठं तर जातीवादावरती निवडणुका चालल्या तर तो अडचणीचा विषय होईल जरूर मी तुम्हाला सांगतो प्रत्येकाने आपापल्या हक्कासाठी भांडायचं सगळे हक्क मिळवून देण्याकरता आमच्या सारखे कार्यकर्ते उपलब्ध आहेत परंतु कुणालाही लागल किंवा काही चुकीचं होईल असं पण घडणं चुकीचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून दाखले पण मिळायला आहेत आपल्या ऑफिसवर आता मला सांगा महाराष्ट्रामध्ये मी मागा सांगितलं मी महाराष्ट्र महासंघाच्या चळवळीत काम करून तुम्ही ऑफिसवर सीचे दाखले किती दिले गेले संत तुकाराम हॉलमध्ये अठरा हजार दाखले दिले आता सुद्धा आहे जाऊन बघा मराठा समाज असल ओबीसी समाज असेल दलित समाज आहे दाखले दिले जातात बँकेची प्रकरणं केली जातात राशन कार्ड काढले जाते काय आपल्या ऑफिसमध्ये दहा पोर आहेत कॉम्प्युटरवर कुठलं काम केलं जात नाही सांगा प्रत्येक गोष्टीची मदत त्या ठिकाणी होती विकास होतो सगळं सगळ्या स्तरावरती आपण काम करू आज बँकांच्या बाबतीमध्ये डीसीसी बँक सगळी यांनी बुडवली ती तुम्ही कोणी कर्ज मागा शून्य मिनिटात कर्ज मिळत दोन चार दिवसामध्ये कोणाच्या चपाटीची सुद्धा गरज नाही एकोणीसशे कोटी रुपये शेतकऱ्यांना ला वाटायला लागले एकोणीशे कोटी रुपये जिल्ह्यात पत का पहिलं कधी चारशे कोटी पाचशे कोटी काय करायचे पैसे सगळे दोनशे कोटी आणि तीनशे कोटी आता सगळे शेतकऱ्याला पैसे मिळतात शे मग माहिती घे किती पैसे वाट तुला असं नाही आता शौर ऊर्जेच तुम्ही करा ना सगळं आपल्या शौर ऊर्जेचे प्रकरण दाखल करा तुम्हाला मागेल त्याला धाड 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 सगळे सगळं तुम्ही जेवढे पण मागचाल सगळ्या आख्या बारशीत सगळ्यात अकॉर्ड ब्रेक करायचे मग एवढी निवडणूक झाली की मी मी आवाज घेणार आहे त्याचा सगळ्यांना लाईट आता दिवसभर लाईट मिळणार आहे रात्री तुकाट्याची जायची गरज नाही काही नाही तो सुद्धा विषय आपण या ठिकाणी करणार आहोत नऊ स्टेशन आपण क्षमता वाढवतोय चार नवीन करतोय सहाशे ट्रान्सफॉर्मरची मागणी केली बावन्न कोटी रुपये सुद्धा यायला लागलाय कुठल्या स्तरावरती आज एवढं मोठं उपसा सिंचन आहे बारशी शहराच्या बघा जाताना पाईप पडलीच एक एक वर्षात पाणी बारशी जात सगळ्या गावागावाला मिशन कुठलं कामाच्या बाबतीत काय अडचण आहे फक्त समज गैरसमज ग्रामपंचायतीच वाद सोसायटीचा वाद असलं काय करू कोण तुमच्या पायापासून काय असेल ते आपल्या घरात चार सुद्धा निट नसत्या कुणाचही नाही तर मोठी मोठी गाव आहेत त्याच्यामध्ये एकाच डोक्यानं सगळं होईल असं काय होणार नाही कुणी मी मीच म्हणन मी जरी म्हणलो तर राजपौर्व मी म्हणन ती पूर्व दिशा नाही होणार मला पण असा अधिकार नाही तसं कुणाला पण गावामध्ये अधिकार असणार नाही सगळ्यांनी मिळून मिसळून काम करा सोसायटीचे चेअरमन आहेत सदस्य आहेत सगळेजण ग्रामपंचायतीचे सरपंच सगळे सदस्य आहेत सगळे मला मान्य आहे की सगळ्यांचा ह्याचा टोपा वेगळा आहे त्याचा टुपा वेगळा असतो त्याचा टोपा वेगळा असत सगळीच परंतु ज्यावेळेस आपल्या देशाची निवडणूक आहे आणि बारशीचं भवित्व निवडणूक आहे ह्याच्या मात्र बार काही ना बा आता पाण्याचा विषय मिटवत आणला आहे मी जवळपास एक ते दीड वर्षाच्या आत सगळ्यांच्या राहणार एकच वर्षाच्या पाणी पाणी मिळतो दुसरा मुद्दा एम आय डी सी मध्ये कारखाने सुरू झालेले आहेत बारशीला तुम्ही जाऊन बघा वैरागला आपण संतनात कारखाना चालू करतोय या ठिकाणी एम आय डी सी दीड शेखर मध्ये होते ते या या हो तो प्राय सिंग्रीच्या मध्ये करायची का करायची का मला एम आय डी सी सुद्धा देणार आहे लवकर चांगली आनंदची बातमी लवकर देणार आहे दोन तलावाचे विषय आहेत ती तरी सुद्धा भरायचे काम करणार तुम्ही काळजीच करू ना कामच फक्त मला एवढं करा जाऊन तुम्हाला ताबडतोब देत फक्त माझी तुम्हाला काय वाटलं आता गरीब की गर्दी आहे एवढा कामाचा लोड आहे तरी सुद्धा मी हवा आता सुद्धा पहाट पाच ला उठतोय एक ला झोप साडेबार आणि काम करत असताना सुद्धा रोज साडेपाच ला उठत असतो साडे अकरा वाजेपर्यंत झोप सहा तास फक्त झोपतो दुपारी जोरपद सुद्धा नाही तुम्हाला सगळ्याला माहिती काही काम राहू दुमच सेपरेटी आहे मराठी तुला पण मी बोलून भेटलोय तरी रुजतो मला तो कधी कधी मग फोन केला हा बी लाईट इथं झालं नाही तुला कधी काय दिलं नाही हळू कधी दररोज मधने कुठे हळू आर्मी आहे की अरे भाऊ ये माझ्याकडे मी तुमचं जा तुम्हीच मला घडवलंय तुम्हीच मला आमदार केले आणि बोला ना मला मी तुमचा जाईल ना बोला की तुम्ही भाऊ असं असं आहे तसं तसं आहे साहेब साहेब सुद्धा कधी कधी रुसते तुझ्यावरच सगळी रुसायला लागली तुम्हाला मी आणखीन हात जोडून सांगतो आता उदाहरणार्थ मान पळतय काय होत जी पळतय ना आता मी म्हणलं ना मी पळायला लागलो की एखादं काम चुकून माझ्याकडनं राहते आता सरपंच केला तुम्ही त्याला गावात काय तरी कवा शेवटी कसं आहे मी तुम्हाला इमानदारी सांगतो उघड बोल आता कोणी सरपंच झालं कोणी पदाधिकारी चार प्रमुख काम करणार आहेत काका तरी एखाद्या दहा लाखाच्या कामाची अपेक्षा करणार आहे का नाही आहे त्यांनी पण पाळायला असते रात्र दिवस त्याचं राहणार धनुराय टोक सगळ्याला माहित पोटर पण करायचं काय सोपं नाही आता माया राहणार कडबा आणि सोपं नाही त्यामुळे एखादं काम कुठलं तर कॉन्ट्रॅक्ट करत आहे कॉन्ट्रॅक्टचं काम करत आहे दहा पाच हजार रुपये पाच पन्नास हजार रुपये मिळतात त्याच्याबद्दल नाराज होऊ ना आज या ठिकाणी बारकाने विचार करा ही जरी पोरं कोणी काम करत असली तरी पाळत पण कुणाचं राशन कार्ड काढायला तशीला नाही देत पंचायस समितीला देत वाईट वाटण्याचं कारण नाही आज तुमचं जी तालुक्याचं व्यवस्थित व्हाय लागणार उदाहरणार्थ घ्या आता उदाहरण जर पाणीक नसेल महादूर तर मला सांग जमिनीची किंमत किती आहे इकडे किती आहे आता आता तुमचं जर सगळा उत्सर्ग झाला किती होईल प्रत्येक घराचं दुप्पट उत्पन्न झालं नाही वाढल्या का किमती वाढ ज्या ठिकाणी पाणी होईल तिथं दुप्पट किंमत होणार आहे का नाही मग सगळ्याचा फायदा झाला का नाही कुणाला असं मिळणार आहे कुणाला असं मिळणार आहे कुठं कुठं आहे ना आता अनुदानाचे सगळे पैसे पटापटा पट पट पटा, देतच नाही कुठला बघा कुठला विषय सांगा आणि ज्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे ज्याला पीबीएन घ्यायचंय ज्याला कुठला कुठलाही मुद्राचं योजनेचं लोन आहे आनंदसाहेब पाटील महामंडळ आहे मागासवर्गीय महामंडळ आहे विश्वकर्मा योजना आहे तुम्ही सांगा ना तिथ जाव ऑफिसवर ऑफिसर महिला बचत गट आहे महिला बचत गटाला तर आता उलटी पण घेत नाही